सिंबायसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क दोन हजार चोवीसमध्ये कौशल्य विद्यापीठ श्रेणीत पहिले स्थान मिळाले आहे हे प्रतिष्ठित रँकिंग बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे शिक्षण मंत्रालयातर्फे आयोजित एका कार्यक्रमात प्रसिद्ध करण्यात आले माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते सिम्बायसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या प्रकुलपती डॉक्टर स्वाती मोजुमदार यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले या कार्यक्रमात इंडिया रँकिंग दोन हजार चोवीसचे अनावरण केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी उच्च शिक्षण सचिव के संजय मूर्ती युजीसी अध्यक्ष प्राध्यापक एम जगदीश कुमार व शिक्षण क्षेत्रातील इतर दिग्गज मंडळी आणि संस्था प्रमुख उपस्थित होते एन आय आर एफ हे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मधील एक महत्वाचा भाग असून या रँकिंगमध्ये अध्यापन अभिनवता संशोधन पदवीचे निकाल इत्यादी महत्वाच्या बाबींमध्ये उत्कृष्टता आहे सर्वोच्च संस्थांचा प्रथमच एन आय आर एफ रँकिंगमध्ये कौशल्य विद्यापीठ श्रेणी सादर करण्यात आली आणि या नव्याने सुरू झालेल्या श्रेणीत सिम्बायसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीने पहिले स्थान मिळवले आहे या संदर्भात सखोल माहिती डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली मी डॉक्टर स्वाती मुजुमदार सिम्बॉयसी स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटी किवळे पुणे इथून सांगायला अतिशय आनंद होतो की सिम्बायसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला भारतातली एन आय आर एफमधली सर्वप्रथम फस्ट रँक मिळालेली आहे गेल्या आठवड्यातच मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन न्यू दिल्ली यांनी एन आय आर एफ रँकिंग हजार चोवीस टू थाउजंड ट्वेंटी फोर हे पब्लिश केले आणि ह्या वर्षी स्किल युनिव्हर्सिटी कॅटेगरी ही पहिल्यांदाच भारत सरकारनी एन आय आर एफ रँकिंगमध्ये तयार केली आणि त्या स्किल युनिव्हर्सिटीच्या कॅटेगरीमध्ये सिम्वायसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला सर्वप्रथम म्हणजे पहिली रँक मिळालेली आहे ही आमच्या सर्वांसाठी आणि पुण्यातील सर्व पुणेकरांसाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे एन आय एफ म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट रँकिंग फ्रेमवर्क भारत सरकारने मिनिस्ट्री ऑफ तर्फे भारतामधील जेवढी कॉलेज विद्यापीठं आणि युनिव्हर्सिटीज ज्या आहेत ते त्यांच्यामध्ये एक रँकिंग स्पर्धा ते घेतात आणि वेगवेगळ्या वेग पॅरामीटर्सवर या विद्यापीठांना आणि कॉलेजांना रँक केलं जातं जसं की रिसर्च असेल इनोव्हेशन असेल एम्प्लॉयबिलिटी असेल जॉब्स असेल शिक्षणातलं इनोव्हेशन असेल क्वालिटी ऑफ टीचिंग लर्निंग असेल स्टुडंट स्टुडंट फीडबॅक असेल या प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर या कॉलेज आणि विद्यापीठांना जज केलं जातं अशी ही एन आय आर एफ रँकिंग ही एक भारत सरकारची स्कीम आहे जी दोन हजार पंधरापासून ते दरवर्षी राबवतात आणि यावर्षी ही सिम्बॉयसी स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीला स्किल कॅटेगरीमध्ये स्किल युनिव्हर्सिटी कॅटेगरीमध्ये फर्स्ट रँक मिळालेली आहे या रँकिंगमुळे आम्हाला अनेक आमच्या पंखांना भरारी घ्यायला आम्हाला आता एक मोकळी वाट मिळालेली आहे असं म्हणायला हरकत नाही एक नवीन दिशा प्रगतीसाठी मिळालेली आहे असंही म्हणायला हरकत नाही या सर्वप्रथम रँकिंगमुळे आम्ही आता जे परदेशातले स्किल युनिव्हर्सिटी आहेत त्यांच्याशी आम्ही करार करू शकतो त्याचबरोबर इतर काही ज्या गव्हर्नमेंट स्कीम्स असतात त्याच्यासाठी देखील आम्ही त्याचाही फायदा घेऊ शकतो त्याचबरोबर एक ही आमच्या क्वालिटीची आणि सक्सेसची एक पावती मिळाली मिळाली असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्यामध्ये ही रँक सर्वप्रथम रँक मिळाल्यामुळे एक नवीन त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण होणार आहे की त्यांचे आहेत त्यांना जेव्हा ते ॲडमिशन घेतात आमच्या युनिव्हर्सिटीला तर ही एक उच्च दर्जाची स्किल युनिव्हर्सिटी आहे असं नक्कीच त्यांना आत्मविश्वास मिळेल तर ही एन आय आर एफ रँक ही आमच्यासाठी खूप मोठी एक सक्सेसची स्टोरी आहे आणि त्यामुळे नक्कीच आमच्या प्रगतीला एक नुसती वाटचालच नाही तर स्पीड मिळणार आहे असं मी सांगू इच्छिते